आपण पाहताय एबी नाईन मराठी, आवाज मराठी माणसांचा.
महाराष्ट्रामध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये जो पर्यटन काश्मीरमध्ये फिरायला गेला होता त्याच्यावर आतंकवादी हल्ले या पाकिस्तानाने या ठिकाणी केले, त्याचा जाहीर निषेध आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, आम्ही तिन्ही जिल्हाप्रमुख, आमचे सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी केला. कारण की या पाकड्यांना जे भारत देश आपला एका उंचीवर जात असताना हे त्यांना कुठं खपाना म्हणून या भारतामध्ये आता कुठलीही घटना न होता अशा काही घटना करायचा प्रयत्न या पाकड्यांनी या ठिकाणी केला. अतिरेकी यांना सापडू सापडू या ठिकाणी गोळ्या घातल्या पाहिजे. आपण या ठिकाणी मिलिटरी सगळी आता त्यांना शोधते, पण त्यांना कुठेही माफ केलं पाहिजे, दिसन तिथं त्यांना गोळी घातली पाहिजे. कारण की या ठिकाणी शांततेत या ठिकाणी सगळं चालू असताना असं या पाकड्यांनी, या पाकिस्तानांनी, त्यांच्या आतंकवाद्यांनी हे जे भारतामध्ये या ठिकाणी पर्यटनावर हल्ला केला त्याचा जाहीर निषेधासाठी आम्ही सर्वजण बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करतोय.